आणलं तसंच आम्ही तुमच्या माध्यमातून ह्या सरकारची बरखास्तीची मागणी करत आहोत या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करा आणि ताबडतोबीने निवडणुका घ्या ही आमची आग्रही मागणी आहे सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा माझी जाहीर विनंती आहे की तुम्हीच एखादा शेवटच्या आशेचे किरण राहिलेलं आहात हे सरकार घटनाबाह्य आहे हे तुम्ही तुम्ही सांगून आता या मे महिन्यामध्ये एप्रिलमध्ये एक वर्ष होईल तरीसुद्धा हे घटनाबाह्य सरकार इकडे चालू आहे हे घटनाबाह्य सरकार या महाराष्ट्रात राज्य करताना या सरकारचा कोणताही कारभार किंवा कारभारावरती वचक राहिलेलं नाही त्यांना कारभार करता येत नाही आहे म्हणून सर्वोच्च न्यायालयालासुद्धा मी विनंती करतो की आपण ताशेरे मारलेत यांना झापलत सुद्धा शहाण्याला शब्दा शब्दाचा मार पुरेसा असतो पण यांना मार पुरेसा होत नाही तर न्यायालय न्यायालय हे न्यायालय राहिलं पाहिजे त्याचं झापालय होता कामाने म्हणजे नुसतं झापलं आणि सोडून दिलं असं होणार नाही कारण यांना आता ते शब्दाच्या माराच्या पलीकडे गेलेत कृपा करा आपण एक शेवटची आशा आहात आम्हाला लवकरात लवकर या आमच्या बाबतीत निकाल द्या जनतेला आणि लोकशाहीला वाचवा न्याय द्या मी सर्वोच्च सुद्धा हात जोडून विनंती करतो आहे मला खात्री आहे की माझं जे काही तळमळ आहे ती सर्वोच्च न्यायालय आपल्या माध्यमातून पाहील आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय देईल आणि या देशातली लोकशाही वाचवेल आणि ती वाचवल्यानंतर मात्र जनता जी आज उद्विग्न अवस्थेमध्ये आहे संतापलेली आहे ती तिचं कर्तव्य बजावेल आणि जनतेचा न्यायालयाचा जो निकाल आहे ती आपली जनता या निवडणुकीत दिल्याशिवाय राहणार नाही ह्याचा मला